मुंबईच्या Andheri मध्ये नागरिकांनी सकाळी सात वाजल्यापासून रांगा लावायला सुरुवात केली, मात्र बँकेच्या कर्मचाऱ्याने अजून बँकेत पैसेच आले नसल्याचं म्हटलंय. या ठिकाणच्या परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मृत्युंजय सिंग यांनी.
पाचशे रुपये आणि हजार रुपयाच्या नोटवर बंदीनंतर आज बँक उघडत आहे आणि सकाळपासून बँकेच्या बाहेर लांब रांग आपल्याला पाहायला मिळतोय. आपण पाहू शकतो, मी सध्या मुंबईचा Andheri पूर्व बँक ऑफ इंडिया बँकेच्या बाहेर आहे आणि आपण पाहू शकतो सकाळपासून इकडे लोक रांगेत उभे आहेत. सकाळी सात वाजेपासून लोक इकडे जमा होत आहेत. आपण पाहू शकतो कशा पद्धतीने ते रांगेत उभे राहून बँकेत जाण्याचा प्रयत्न करतायत, कारण काल त्यांना खूप त्रास झाला होता आणि आज लोकांना पैसे हवे आहेत. पाचशे रुपये आणि हजार रुपयाचे नोट बंद झाल्यानंतर लोकांना खूप अडचण येत होता, पण आज बँक उघडणार आहेत. आपण लोकांशी बोलूया, कधीपासून तो रांगेत उभा आहे आणि काल खूप त्रास झाली होती म्हणून तो आला सकाळी?
हा, थोडेफार पैशांची गरज होती, सुट्टे नव्हते आणि पाचशे हजाराच्या नोटा कोणी पटकन घेत नव्हतं, त्यामुळे मी म्हटलं की आज पटकन येऊन आपण सुट्टे करून घ्यावे, म्हणून जवळजवळ एक तास झाला मला इथे येऊन.
बस वेळ तर माहीत नाही, आता नऊ वाजता आतमध्ये सोडणार आहेत, आता काय करणार माहीत नाही आहे. आतमध्ये एक्सचेंज करणार.
किती वाजता आप किती वाजता आपण इकडे आला?
साडेसात साडेसात पासून उभे आहे ते.
काय एवढं आज दिवसभर बँक चालू राहणार आहे, एवढी जल्दी आहे?
आपण ऑफिसला जायचं आहे <laughs> म्हणून.
आणि काल कशा प्रकारचा त्रास आला आपल्याला?
ठीक आहे, नॉर्मल आहे आणि काय.
आपण हे बँक ऑफ इंडिया चे बाहेरचा रांग पाहिला आणि या बँक ऑफ इंडियाच्या बाजूला H D F C bank आहे. आपण एच डी एफ सी बँकलाही आपण पाहू शकतो. H D F C bank Vishal hall Andheri पूर्वचा हा ही शाखा आहे आणि H D F C bank सध्या तर बंद आहे. स्टाफ इकडे आलेला आहे, पण जे स्टाफचे कर्मचारी आहेत ते इकडे आलेले आहेत, पण जे लोक आहेत ते सकाळपासून रांगेत उभे आहेत.
नहीं, अच्छा है, जो भी है गवर्नमेंट ने डिसीजन लिया है अच्छा लिया है। तो हम लोग तो थोड़ा तकलीफ तो है ही, तकलीफ है मॉर्निंग में क्योंकि आना पड़ा, हम भी कांदिवली में रहते हैं और सब लोग सब लोग भी हैं, तो तकलीफ तो थोड़ा है, लेकिन खुशी भी है कि कम से कम गवर्नमेंट के पास पैसा तो आएगा, काला धन तो निकलेगा कम से कम, बड़े आदमी निकालेंगे, हमारे पास तो है नहीं उतना, लेकिन हम लोग लाइन में थोड़ा तकलीफ है, लेकिन बड़े आदमी तो कम से कम निकालेंगे। अच्छा है, जो भी डिसीजन है अच्छा है।
नक्कीच लोकांना थोडा त्रास होत आहेत, पण लोक सरकारचे हे निर्णय घेतले आहे, सरकारच्या निर्णयाचा लोक स्वागत करतात. कॅमेरामॅन अनुपसह मृत्युंजय सिंग, ABP MAJHA, Mumbai.